अक्कलकुवा पोलिसांकडून तीस लाखांची बनावट दारू निर्मिती फॅक्टरी उद्ध्वस्त, सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. मोलगी रवींद्र वळवी. नमस्कार. अक्कलकुवा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मोठी कारवाई करत मोरंबा गावात सुरू असलेला बनावट दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत बनावट दारू निर्मितीचे साहित्य आणि दोन वाहनांसह एकूण तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एका महिलेसह सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली होती की मोरंबा येथील रीना पाडवी ही महिला तिच्या घराजवळच्या गोडाऊनमध्ये काही इसमांच्या मदतीने मानवी जीवितास अपायकारक भेसळयुक्त बनावट दारू बनवून तिची चोरटी विक्री करत आहे. या माहितीच्या आधारे सारंग नवलकार, पोलीस निरीक्षक, अक्कलकुवा पोलीस ठाणे यांनी वरिष्ठांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटाला पोलीस पथकासह सदर ठिकाणी छापा टाकला. छापा टाकलेल्या गोडाऊनमध्ये रीना पाडवी हिच्या सांगण्यावरून आणि स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी पाच इसम बनावट दारूची निर्मिती करताना रंगेहात पकडले गेले. दारू निर्मिती किंवा विक्रीचा कोणताही परवाना नसताना हे आरोपी कार्यरत होते. पोलिसांनी घटनास्थळावरून बनावट दारू निर्मितीसाठी वापरले जाणारे प्लास्टिकच्या बाटल्या, बॉटलिंग मशीन, विविध कंपन्यांचे प्लास्टिकचे बूच, रसायने, मोटार मशीन, खाकी बॉक्स, चिकटपट्ट्या, cotton roll, alcohol meter, print केलेले कागदी लेबल, भेसळयुक्त बनावट दारू आणि विविध कंपन्यांचे पाच मोबाईल जप्त केले. यासोबतच एक पिकअप क्रमांक एम एच म्हणून त्रेचाळीस बीजी शून्य एक पाच सात आणि एक क्रेटा क्रमांक बत्तीस एन वाय अडतीसशे अडतीस ही दोन वाहनेही जप्त करण्यात आली.
आरोपींना अटक केली असून आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करून पाच दिवसाची कस्टडी त्या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे.
एकूण तीस लाख चौसष्ट हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
आणि या तपासादरम्यान आणखी काही या गुन्ह्यातील काही आरोपी आहेत का आणि हा जो माल आहे, बनावट तयार केलेला माल जो आहे त्या ठिकाणी कुठं विक्रीला जात होता आणि त्या ठिकाणी आणखी काही लोक त्या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत का, त्याबाबत
या प्रकरणी रीना पाडवी हिचेसह खालील पाच इसमांविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक. विकासिंग हरिहरसिंग, राहणार भादर, जिल्हा अमेठी, उत्तर प्रदेश. दोन. मदनलाल बसंतलाल वर्मा, राहणार बंडाखुटार, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश.
माहिती घेणार आहोत.
तीन.
पुढील कारवाई करत आहोत.
राजेश रामकरण जयस्वाल, राहणार गोराबारीक, जिल्हा सुलतानपूर, उत्तर प्रदेश. चार. परमानंद रामचंद्र रॉय, राहणार लालबेगिया, जिल्हा मोतीहारी, बिहार. पाच. इंद्राज संतोष सरोज, राहणार देवरायपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश. आरोपींविरुद्ध बी एन एस कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट बी, पासष्ट सी, पासष्ट डी, पासष्ट एफ, पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही कामगिरी श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, आशित कांबळे, अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, सुभाष भोये, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सारंग नवलकार आणि त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सारंग नवलकार करत आहेत.